नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बीजिंगमध्ये भ्रष्टाचाराविरोधी मोहिमेचा भाग म्हणून 7 लष्करी अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलंय. चीनचे अध्यक्ष Xi Jinping यांचे निकटवर्तीय अशी अधिकाऱ्यांची ओळख होती, पण Xi Jinping यांच्या आदेशानंच या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. चीनमध्ये सत्तापालटाच्या भीतीतून जिनपिंग ही कारवाई करतायत का, पाहुयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट. Xi Jinping यांना सत्तापालटाची भीती, चीनमध्ये 7 लष्करी अधिकाऱ्यांची हकालपट्टी, भ्रष्टाचाराचा आरोप, थेट लष्कराचे कमांडर बडतर्फ. चीनमध्ये 7 लष्करी अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलाय. यामध्ये सैन्याचे जनरल वेईदांग आणि नौदलाचे ॲडमिरल मियाओ यांचा समावेश आहे. कधीकाळी Xi Jinping यांनी स्वतः नियुक्त केलेले लष्कराचे कमांडर भ्रष्टाचाराच्या आरोपात अडकल्यामुळे चीनमध्ये खळबळ उडाली आहे. जनरल वेईडोंग हे चीनच्या सेंट्रल मिलिटरी कमिशनचे अध्यक्ष होते, जे पीपल्स लिबरेशन आर्मी यांच्यानंतर सर्वोच्च दुसरं पद होतं. वेईडोंग हे Xi Jinping यांचे जवळचे सहकारी मानले जातात. 1990च्या दशकात दोघांनी फुजियान आणि झेंजियांग या प्रांतामध्ये एकत्र काम केलं होतं. 2022मध्ये त्यांची थेट CMCच्या उपाध्यक्षपदावर निवड झाली. स्वतः Xi Jinping यांनी ही विशेष नियुक्ती केली होती. तर जनरल मियाओ हे चीनच्या केंद्रीय लष्करी आयोगाचे कार्यकारी संचालक होते. सैन्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या विचारसरणीचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारीही त्यांच्यावरच सोपवण्यात आली होती. त्यांची निवड Xi Jinping यांनी वैयक्तिकरित्या केली होती आणि Xi Jinping सत्तेत आल्यानंतर त्यांची कारकीर्द वेगानं पुढे गेली. लष्करातील या 2 बड्या अधिकाऱ्यांसह अजून 5 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. या अधिकाऱ्यांची कम्युनिस्ट पक्षासोबतच लष्करातून हकालपट्टी करण्यात आली आहे. 2023 पासून Xi Jinping चीनमध्ये क्लिनिंग हाऊस मिशन राबवत आहेत. याच मोहिमेअंतर्गत ही कारवाई केल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मात्र चीनी लष्करावर Xi Jinping यांची पकड कमकुवत होत असल्याची देखील चर्चा रंगली आहे. Xi Jinping यांना चीनमध्ये सत्तापालट होण्याची भीती सतावते. 2013 पासून Xi Jinping राष्ट्राध्यक्ष म्हणून सत्तेत आहेत आणि 2030 पर्यंत चीनच्या धोरणांवर त्यांना पूर्ण नियंत्रण ठेवायचं आहे. त्यासाठी Xi Jinping सर्व आव्हानं दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हटलं जात आहे.
आणि याच मेडिकल ग्राउंड्सवर आता Xi Jinping यांना स्वतःचा उत्तराधिकारी शोधावा लागणार आहे. 20 तारखेपासून म्हणजेच सोमवारी बीजिंगमध्ये चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचं अधिवेशन सुरू होतंय, ज्यात टॉपचे सगळे लोक असणार आहेत. आणि चीनमध्ये सरकार म्हणजेच पक्ष अशी पद्धत असल्याने आता या अधिवेशनाकडे सगळ्यांचे डोळे आहेत, कारण Xi Jinping त्यांच्या तिसऱ्या टर्मच्या मध्यावर आहेत. खरं तर चीनच्या संविधानानुसार राष्ट्राध्यक्षाला दोनच टर्म्स असतात, पण Xi Jinping यांनी राज्यघटनेत दुरुस्ती केली आणि या दुरुस्तीनंतर आता ते सध्या तिसऱ्या टर्ममध्ये आहेत.
Xi Jinping यांनी 7 बड्या अधिकाऱ्यांना लष्करातून बडतर्फ केलाय, पण पुढे त्यांना काय शिक्षा होणार याकडे चीनी जनतेचं लक्ष लागलंय. चीन सरकारनं 2023 पासून भ्रष्टाचाराविरोधी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत भ्रष्टाचाराविरोधात कठोर शिक्षा देण्याचे नियम केले गेले आहेत. लाच घेणाऱ्या आणि सरकारी संपत्तीचा दुरुपयोग करणाऱ्या अधिकाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली जाते. गेल्या महिन्यातच चीनचे कृषी मंत्री टँग रेंजियांग यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. याशिवाय आरोपींची संपत्ती जप्त करणं, त्यांना सार्वजनिक जीवनातून हद्दपार करण्याची देखील तरतूद आहे.
आता यानंतर ते चौथी टर्म सुद्धा घेणार का की आपला उत्तराधिकारी नेमणार, याच्या चर्चा सध्या जागतिक माध्यमांमध्ये आहेत. आणि जर हा उत्तराधिकारी नेमायचा झाला तर तो आत्ताच घोषित करून त्याचं ग्रूमिंग करण्याचं काम हे चीनच्या राष्ट्राध्यक्षाला करावं लागतं. त्याच्यामुळे साधारण 2 वर्षाचा हा ग्रूमिंग पिरियड पकडला जातो. त्याच्यामुळे तो सुद्धा उत्तराधिकारी घोषित होणार का हा एक प्रश्न आहे. पण Xi Jinping यांच्या महत्वाकांक्षा बघता ते कदाचित चौथी टर्म सुद्धा मागू शकतात किंवा स्वीकारू शकतात असं म्हटलं जात आहे. नुकत्याच आपण काही बातम्या पाहिल्या तर चीनच्या पीपल्स लिबरेशन आर्मीमध्ये बरेच आमूलाग्र बदल झाले, ज्यात टॉपच्या अशा 9 जणांना डच्चू दिला गेला आणि त्यांच्या जागी जिनपिंग यांच्या अत्यंत विश्वासातले लोक आणले गेले.
7 लष्करी अधिकाऱ्यांना बडतर्फ केल्यामुळे लष्करात खळबळ माजली आहे. चीनी सैन्यामध्ये Xi Jinping यांच्यानंतर 6 सर्वोच्च लष्करी अधिकारी लष्कराची कमान सांभाळतात. त्यापैकी 3 अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलंय. चीनी सैन्यामध्ये उठाव होऊ नये या भीतीनं या जागांवर आता लवकरात लवकर नव्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचं आव्हान जिनपिंग यांच्यासमोर आहे. Bureau report, NDTV Marathi.